ही आहे आमसुलाची चटणी. आज मी तुम्हाला आमसुलाची चटणी कशी करायची हे दाखवते. आपल्याकडे पितृपक्षात, श्राद्ध पक्षाला वडे, तांदूळाची खीर आणि आमसुलाची चटणी हे लागतंच लागतं. तर आज मी तुम्हाला त्यातली आमसुलाची चटणी कशी करायची हे दाखवते. ही चटणी तेव्हाच करायला पाहिजे असं काही नाही. तुम्ही मध्ये आधी जरी करून ही चटणी खाल्लीत तरी ही चटणी अतिशय टेस्टी लागते. तसंच ही पाचक आहे, पित्तशामक आहे. कधी कधी बघा आपल्या तोंडाची चव गेलेली असते, तेव्हा मुद्दाम तुम्ही अशी चटणी करा आणि ती खा, त्याच्यामुळे गेलेली चव परत येते. तर अशी आरोग्यवर्धक आणि टेस्टी आमसुलाची चटणी कशी करायची ते आता बघूया. नमस्कार, Shreya's Recipesमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आज मी तुम्हाला आमसुलाची चटणी दाखवते. त्याच्याकरता आमसुलं घेतलेली आहेत. ह्याला कोकमसुद्धा म्हणतात. अशी वाळलेली आमसुलं मिळतात. जराशी ओलसर असलेली आमसुलं घ्या. इथे मी 10-12 आमसुलं घेतलेली आहेत. वाटीने मोजलं तर एक लहान वाटी आमसुलं झालेली आहे. वाटीने का मोजायचं तर आपल्याला गूळ घालायचा असतो, तर ह्याच्या दुप्पट गूळ घालायचा असतो. आता आपल्याला हे आमसुलं थोडा वेळ भिजवून ठेवून द्यायचे आहेत. एका बाउलमध्ये आमसुलं घेतलेली आहेत. आता त्याच्यामध्ये गरम पाणी घालते. आमसुलं भिजतील एवढं घालायचं. आता हे 2 तासाकरता भिजवून ठेवून द्यायचं. मिनिमम 2 तास, जास्तीत जास्त 3-4 तास भिजवलं तरी चालेल. तुम्हाला वेळ नसेल, घाई असेल तर अर्धा तास जरी ही आमसुलं भिजवून ठेवली तरी चालतील. पण जास्त वेळ का भिजवायची की त्याच्यामुळे हे आमसुलं अगदी मऊ होतात आणि आपली चटणीसुद्धा अगदी फाईन होते, अगदी स्मूथ होते. आता आपण 2-3 तासांनी बघूया. 2 तास झालेले आहेत. आमसुलं छान भिजलेली आहेत, मऊ झालेली आहेत. हे बघा, छान भिजलीत. तुम्ही इथे जर खूप सुकलेली आमसुलं घेतलीत, थोडीशी अशी कडक झालेली असतात ती घेतलीत तर जास्त वेळ भिजवा, आणि जराशी मऊ अशी आमसुलं घेतलीत तर थोडा वेळ भिजवलं, कमी वेळ भिजवलं तरी चालेल. आता बाकीचं साहित्य बघूया. इथे अर्धा चमचा जिरं घेतलेलं आहे, 2 काळी मिरी घेतलेली आहेत. काळी मिरी ऑप्शनल आहेत. थोडंसं खडे मीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं काळं मीठ घेतलेलं आहे. खडे मीठ नसेल तर साधं मीठ घेतलं तरी चालेल. 1 चमचा आल्याचा किस घेतलेला आहे आणि गूळ घेतलेला आहे. जेवढी आमसुलं घेतली होती त्याच्या दुप्पट गूळ घ्यायचा आहे. ह्या चटणीत तुम्हाला हवी असेल तर तुम्ही हिरवी मिरची किंवा थोडंसं लाल तिखट घालू शकता. पण ही चटणी पाचक आहे, पित्तशामक आहे, त्याच्यामुळे तुम्ही मिरची तिखट काही घातलं नाही तरी चालेल. इथे आलं मिरी हे दोन्ही घालतोय. आलं तिखट असतं, मिरी तिखट असते, त्यामुळे वेगळं तिखट घालायची काही गरज नाहीये. तसंच इथे गूळ वापरतोय. गुळाच्या ऐवजी तुम्ही साखर वापरली तरी चालेल. आता जिरं आणि मिरी थोडीशी भाजून घेऊया. एका लहान कढईमध्ये जिरं आणि मिरी घेतलेली आहे. ही जिरं आणि मिरी मी जरा भाजून घेते. जिरं चांगलं भाजून घेतलेलं आहे, अगदी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायचं.
कच्चं जिरंसुद्धा घालतात, पण कच्च्या जिऱ्यापेक्षा तुम्ही भाजून जिरं घाला, ते जास्त चवीला चांगलं लागतं. मिक्सरचं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हे जिरं आणि मिरी घेते, खडे मीठ घालते ह्याच्यामध्ये. आधी आता मी हे मिक्सरमधनं फिरवून घेते. जिरं अगदी थोडं असल्यामुळे अगदी लगेच बारीक पूड होत नाहीये, पण जरी अगदी जिऱ्याची बारीक पूड नाही झाली तरीसुद्धा जिरं भाजलेलं असेल तर ते खाताना दाताखाली आलं की खूप छान लागतं. आता ही आमसुला घालूया. ही फक्त नुसती आमसुलाच घालायची आहेत. काळं मीठ घालतीये, आलं घालतीये. आमसुलांना आधीच मीठ लावलेलं असतं, त्यामुळे तुम्ही जे चटणीमध्ये मीठ घालाल ते त्या चवीनुसार घाला, जास्त घालू नका, नाही तर खारट होईल चटणी. आता हे मिक्सरमधनं आधी फिरवून घेऊया. आता गूळ घालूया आणि ज्या पाण्यात आमसुले भिजली होती त्यातलंच थोडंसं पाणी ह्याच्यात घालूया. पुन्हा वाटून घेऊया. हे बघा, आपली चटणी वाटून झालेली आहे, छान झालेली आहे गुळगुळीत. आपल्याला जेवढी सैल हवी तेवढ्याच्यात हे कोकमाचं पाणी मिक्स करायचं, पण जास्त घट्ट नको आणि जास्त सैलसुद्धा नको, अशाच कन्सिस्टन्सीची हवी ही. हे बघा, ही बघा अशी ही आपली आमसुलाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही जर ताजी कोकमं घेतली तर त्याचा रंग छान आमसुली येतो, पण कोकमं जर जुनी झाली असतील किंवा आमसुला जुनी झाली असतील तर थोडासा काळपट रंग येतो. तेव्हा तुम्ही नक्की करून बघा. आमसुला ही पित्तशामक असतात, पाचक असतात. खास करून उन्हाळ्यात ही चटणी मुद्दाम करून खा. ह्याच्यामुळे शरीरातली हीट कमी होते, उष्णता कमी होते.